झाली का?
नाही अजून, थांब.
तू चपळ हो थोडी.
शिजू दे ना. शिजले नाही.
अरे मटण एवढ्या वेळात झालं असतं.
शिजू दे बाई, शिजले नाही अजून. बस की तोपर्यंत आणते मी तुला.
अरे तुला सांगितलं बरं का, आवाज बोल.
मी नाही बोलणार.
तू बोलायची का? बोलायची का?
आता मारणार आहे का बोलत नाही?
मारू शकतो मी, मी काही बी करू शकतो. मी माझ्या मर्जीचा मालक आहे. तू माझ्यापेक्षा लहान आहे, नवरा आहे मी तुझा आता.
हम्म.
हो नको करू, तू नको करू.
बस की मी आणते.
तो आत्ता काय सांगितलं?
अरे मला नाही बोलायचं.
बोलावं लागेल नाही तर हो तू निघ तिकडे. बोलायची का?
काय बोलू?
आवाज आहो.
अहो बाहेर बसा, मी आणते.
हा बाहेर नाही, इथंच बसणार मी खायला.
इथं जागा आहे का बघ एवढी?
हा इथंच जागा, मी किचनवर बसन. मला आहे ना खायला दी.
शिजू द्या.
असं ठेवायचं जागा किचन मध्ये घालावं, नाही तर त्या कुठं काय बोलू तुला आता.
फोन फुटल्यावर घेऊन नाही देणार मला.
फोन फुटला तू ठेवायची जागा असते त्याला.
आई बापाने घेऊन दिलाय माझ्या.
आई बापाचं नको पदक सांगू तुझ्या.
तर मला आणलीच पळवून, त्या फोनला तरी ठेव.
पळून आणली लोकांना नको सांगू जाऊ पळून आणली म्हणून.
हो
तुलाच माहिती फक्त पळून आणली, लोकांसाठी नाही आणली, माझ्यासाठी आणली.
हो, मलाच का.
आयुष्य काढायचंय आयुष्य ते बाय बापाने 20 वर्ष सांभाळायला, मी 80 वर्ष सांभाळायचंय.
हम्म.
तू असं नाटक केलं तर बघ बघ मग.
तुझ्यासारखं नव्हतं, सगळे आणून देत होतं मला घरची. पाहिजे तिथं जाग्यावर.
आता तीच तीच काढायचं असते, काय आली तुलाच प्रेम करायचं होतं माझ्याबरोबर, केलंय ना मग आता मग नीट राहा ना मग माझ्याबरोबर.
मलाच खाज होती यायची तुझ्याबर.
आले ना मग गोडीत खाता नको वाट वाट करू.
किती दिवस मॅगी खायची मी?
मग तू काहीतरी करत जा ना शेल्क शेल्क.
हे बघा, कवापासून केलेलं पडलंय, शिळं झालं पडून.
अरे तू
बाहेरची खायची सवय लागली की.
याचे तुकडे करून खायचे असते तिकडे, त्याला कांदा
ह्याची खायची का बघा बर.
ती कडक करून त्याचे बारीक बारीक करायचं, ते चुरून घ्यायचं. मलिदा खातेत लोक एवढे, तुला काय कळत का खायचं?
चटणी केलेली ती पण खाल्ली नाही.
तरीच म्हणलं त्रास कमून झाला मला एवढा काल.
खाऊ नका मग, होतोय त्रास तर.
हा माप कुपन भरतो मी सगळं, 10-15 किलो मला कुपनाला भेटतंय.
नुसती बोलायची हवा करायची, कराय काही जमत नाही.
तुला तर म्हणलं मी कामाला जा म्हणून, मी थांबतो इथं.
काम धंदा तू करायचा असतो, मी नाही.
काय नाही होत बायकांनी आजकाल सगळ्या बराबरीत तुम्हाला सगळी बोट खाली कर बरं का तू.
तू पण कर, तू पण करायचं मग.
काम बराबरीत सगळी लागते आणि इथंच काय होतंय तुम्हाला सगळीकडं स्त्रियांचं पुढं. आणि तू काय बायको काय नुसतंच काय एखाद्या माणसाभर लग्न केलं होय मी तेव्हा बायको पुरी बरी केलंय तर मग तिने तिच्या इज्जतीसारखं राहावा. होईन काच
होईल का म्हणजे?
खाऊ दे मला, जाऊ दे तिकडे मित्रांच्यात
अरे मित्रांच्या जाण्यापेक्षा कामधंदा कर. मला काय म्हणला होतास, लग्न केल्यावर मी काम करीन.
करीन.
हाय का अजून कामाचा पत्त्या?
तुला मी सांगा एक जातो आणि तू ऐकते का? मी म्हणतोय मी आणून तुझं भाजीपाला, तू काय बस, मी नाही काय बसू शकत.
मी नाही. तुम्हाला काय म्हणला होता, लग्न झाल्यावर मी काम करतो.
हे हातकडे तिकडे हे
मुहूर्त लागला की संपलं ना. आई बाबाला सोडून तुझ्यासाठी आली नाही तर मग काम तूच करायचं असतं, मी नाही.
बरं उपकार करते माझ्या आई बाबा सोडून आली. काय ना देतोय मी तर राहायचं गुढीत.
मग तू करतो का? तू करतो का? तू करतोय का उपकार मग माझ्यावर? बायको म्हणून सांभाळतोय ना, का पैसे आणलीस मला?
पैसे आणलेले बायको सुन नीट राहते, मग गप गप बसती तशीच.
हो, रोज असलं खायला घालायला लागतोयस.
ते किती खर्च केला मी माहिती का तुला?
काय केलायस?
काय काय केलाय? वडापाव आमक तमक, फोनवर बोलाय बॅलन्स टाक.
कधी टाकलं रे तू बॅलन्स?
मला मला बॅलन्स टाक, फोनवर बोलाय मला बॅलन्स नाही लागत का?
तुझं तू बघती काय करायचं ती. का ते पण मीच टाकायचा? आधी मीच टाकत होती ना, मलाच गरज होती.
एक 50 रुपयाचा गॉगल नाही दिला तर तिथं सांगते.
रोज खायला मी घालत होती, चोरून भेटायला यायला लागायचं.
अरे किती पोरी विचारत होते मला, पण मी म्हणलं जाऊ दे ही चांगली दिसती.
मी म्हणून राहिली, नाहीतर कोण राहिली नसती, आतापर्यंत गेली असती निघून घरी.
हा जातो कुठं जाय तिकडे, मला माहित नाही कुठं जात तू. तुझ्या आई बापाला आता
तर आता कुठल्या तोंडानं जाऊ आई बापाकडं?
ये
त्यांचंच तोंड काळं करून आली ना. घेतली का आता घरात गेल्यावर?
घेतेन घेतेन आपण दोघं घे. मला मी म्हणाव घर जावाय करून घे, मी राहतो त्यांच्यात.
तर
मी लय सिरियस आहे, मी राहू शकतो. तर तर काय नाही देती.
असल्याला कोण घर जावाय करणार नाही, तिकडच राहा म्हणतील.
असली पोरगी स्वतः प्रेमात पडून लग्न केलंय म्हणल्यावर किती क्वालिटीचा माणूस आहे मी. अरे क्वालिटी दाखवते माझी.
हो तर क्वालिटी मलाच दिसली नाही तुझी क्वालिटी, मीच लय येडी
तू आता दिसली ना चांगली क्वालिटी ही बघ.
दिसती आता, रोज दिसती या.
कधी हाताच्या बाजूला नाही. चष्मा चष्मा कुठे ठेवला मी? ठेवला असून कुठं.
दिला फेकून मी.
हा फेकून देते तू. तुला देईन या खिडकीच्या बाहेर फेकून मी मग.
माझाच आहे तो, हात लावायचा नाही त्याला, हातच लावायचा नाही, मीच घालणार आहे आता.
अरे चष्मा फेकाय निघाली. शिजली की नाही
दर बघ खाऊन शिजली का?
तू? चार माणसात चौघाला निघाली माहिती चांगली.
कोण चार माणसं आहे ती आता, सारखं असलं काय म्हणायचं?
म्हणजे चार माणसात आरो तुला बोलणार, तुम्हाला शायनिंग माया असणार. यायला नवरा मी का कोण आहे?
बायको मी आहे ना,
मग बायको सारखंच राहायचं असतं.
चार माणसांना बघून नाहीच मला पळवून आणली.
तुला बघितलं आणि पळालोय मी, आणि इतकं पळालोय की मी आता तोंडावर पडलोय, मा नाक फुटलंय.
दिसतंय की माझं फुटलंय, तुझं नाही.
माझ्या घरचे सुद्धा किती बॉम्ब आलेत मला.
माझं माझ्या घरच्यांचं फोडलंयस तू, तुझं नाही फुटलं.
मी खाऊन दे बोल सग, एवढंच खाऊन दे, जातो मी. बात कर दुपारून.
शिजली का? शिजली का?
हा, शिजली, दी तशीच मला.
घे, चल खा.
दे ना मग ताटली, तिकडे ताटली की.
ह्यातच खा, राहू दे ताटली.
आणि तुझा निघ बाहेर, मी घेतो माझं माझं खातो.
घासायला मला लागतंय. ही बघ कागद हाय का? झाली मॅगी की खाणार आता घेऊन इकडे टाकणार कोण?
ताटली की मी मग. बस तिकडे, तिथेच बुपशी ना तिथं मी.
काय नाही शिस्त तुला अजिबात. काय तुझ्या कोणी ह्याच्यावर बसलेलं खायला?
ती
अरे बावळाटा, उतर खाली.
आता परवा वाटापर्यंत गेली का?
मग येडायस काय? उतर खाली.
माझं मला काय नाही होत, मला सवय आहे.
ह्याचं काय करायचंय?
ती मॅगी घ्यायला.
अरे त्यांना मॅगी घेते ती का?
मी हाताने खाईन परत ती चमचा.
ह्याने खा तर.
हा, ताटली की ना मग इकडून.
उतर खाली.
हो, मागे ताटली तिकडं. उत्तर खाली न काय कळत का नॉनसेन्स.
नंतर खा.
पाणी कमी पडलं यार सगळं, असा सूप झाला असता. नंतर खा. मग खातो मग, राहू दे, तुला नाही म्हणलं.
नको अरे मला. ते टाकते मी मला.
एखादा प्रेम करायला लागले बघ, खात जावा मग.
नको प्रेम तुझं मला. बघितलं मग आईस्क्रीम चार म्हणलं, चारलंस का?
आईस्क्रीमच्या पैशात जर चार मॅगी येत असतील, आपले जर तीन टाइम निघत असतील, तर गरज काय आहे?
मला एकच आईस्क्रीम खायचं होतं, मी 10 रुपयाचं खाल्लं असतं. तुला काय करायचं होतं?
तुझं बोट लय वर येतं बरं का, नाकात घालत आपल्या अशाच. हा, हसते का? दात काय काढते? निघ.
राहू दे, मला खायची नाही तुझी. तू मॅगी तिकडे खा, काय जाळ कर तुझा. हे मी टाकून येते, मला काम आहे.
जाळ कर. बसू दे गॅसवर मला जाळ कर.
बसलायस की आता कुठं राहिलंय बसायचं?
नाही नाही, गॅसवर बसेल.
ह्याच्यावर बसायचं राहिलं. इथं तर बसलास, इथं बी बसलायस.
बसलोय ना, निघ मग.
खा ती आणि तुझं तू निघ.
माझे कपडे नीट धुवून टाक, रुमाल फिमाल काय ठेवू नको.
मी तुझे कपडे धुणार नाही, तिकडे बाहेर धुवाय दे. मला माहित नाही, माझी मी धुईन.
पैसे दे मग, मी धुतो बाहेर इस्त्री.
खायला नीट घालत नाही, काय नाही.
मग यायची बायको सकाळ पळ.